पूर्व भाग सत्तर फूट रस्त्यावरील प्रसिद्ध वन्नेस सिस्टम्स मल्टी ब्रँड मोबाईल च्या वतीने पंधरा ऑगस्ट नारळी पौर्णिमा रक्षाबंधनानिमित्त नामवंत कंपन्यांच्या बत्तीस इंची स्मार्ट एलईडीवर विवो कंपनीचा मोबाईल फ्रीची ऑफर दिली आहे. याबाबत वननेस मल्टी सर्व्हिसेस सिस्टमचे संचालक शंकर जिल्हा यांनी सांगितलं, Samsung, Vivo, Oppo, Redmi, Realme, Motorola, OnePlus आदी कंपनींच्या ब्रँडेड कंपन्यांच्या मोबाईलवर शून्य टक्केने फायनान्स उपलब्ध असल्याचं शंकर जिल्हा यांनी सांगितलं. गेल्या अठरा वर्षापासून साईबाबा चौक, सत्तर फूट रोड येथे ग्राहकांच्या पसंतीस उतरलेलं एकमेव मोबाईल सर्व्हिसेस सिस्टम आहे. ग्राहकांनी एकदा अवश्य भेट द्यावी अशी विनंती वननेसचे शंकर जिल्हा यांनी आवाहन केलंय.
नमस्कार, मी शंकर जिल्हा, आपला वन्नेस सिस्टीम मल्टीब्रँड मोबाईल शॉपी आहे, सत्तर फूट रोड, साईबाबा चौक, सोलापूर. सर्व ग्राहकांना पंधरा ऑगस्ट निमित्त व स्वातंत्र्य अ, स्वातंत्र्य निमित्त आणि रक्षाबंधनच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. आपला इथे मल्टीब्रँड मोबाईल शॉपी आहे. सर्व ब्रँड उपलब्ध आहेत. Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, Motorola, OnePlus हा ब्रँड, सर्व ब्रँड आपल्यापाशी उपलब्ध आहेत. फायनान्स, ते पण फायनान्समध्ये उपलब्ध आहे, झिरो टक्के व्याजदरमध्ये आणि ग्राहक प्रत्येक हँडसेटवर आकर्षक गिफ्ट आहे. सर्व सोलापूरकरांना आपल्या दुकानात भेट द्या.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.